नमस्कार मैत्रिणी, आज आपण धपाटे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 मोठे कांदे घेतलेले आहेत आणि 4 पिठे घेतलेले आहेत. एक मुगाचं पीठ, एक डाळीचं पीठ, एक गव्हाचं पीठ आणि एक ज्वारीचं पीठ, असे मी 4 पिठे घेतलेले आहेत. आणि आपल्याला आता बनवायचं आहे धपाटे. त्यासाठी इथे हिरवी मिरची पण चिरून घेतलेली आहे. हिरव्या मिरचीने टेस्ट छान लागते म्हणून मी थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आहे. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा मीठ टाकून घेऊया. आता हे चारही पिठे आपण एकत्र करणार आहोत. सर्व पिठे आता यामध्ये टाकून झालेले आहेत. आणि आता 2 चमचे तेल टाकून घेऊया आपण. चला तर आता मिक्स करून घेऊया. आता हळद टाकून देतीये आणि 1 चमचा धने पावडर टाकून दिलेले आहे. तर सर्व आपण मिक्स करून घेऊया. चला तर मिक्स करून झालं आहे. आता आपण हाताने मळूया. पाणी टाकून देतीये. आता आपल्याला गोळा तयार करायचा आहे. पीठ मळून घ्यायचं आहे. चला तर गोळा बनवून झालेला आहे आपला धपाटेचा. 10 मिनिटे झाकून ठेवून देऊया, जेणेकरून सर्व पीठ एकत्र मुरेल. अशा प्रकारे मी गोळे करून घेतलेले आहेत. पोळपाटावर एक फडकं ठेवलेलं आहे पांढरं. त्या फडक्यावर आपल्याला हे धपाटे थापून घ्यायचे आहेत. छोटे छोटे गोळे बनवले आहेत, जास्त मोठं नाही करत आहे मी. गॅसवर आता पॅन ठेवलेला आहे, पॅन पण तापलेला आहे. थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे फडक्यावर मी धपाटं करून घेतलेलं आहे. गॅसवर टाकून दिलेला आहे. खरपूस भाजून घ्यायचे आहेत आपल्याला थोड्याशा तेलामध्ये.
चला तर आपण आता पलटी करून घेऊया. वाव, किती सुंदर झाले आहेत आपले धपाटे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे सर्व धपाटे मी करून घेतलेले आहेत. दही आणि सॉस बरोबर आपण खाऊ शकता. खूप छान लागतात हे धपाटे.